हॉटेलमध्ये गेल्यावरती कोणाकोणाला व्हेज कोल्हापुरी आवडते ना, त्यांनी इथे लगेच हजेरी लावा, कारण आजची व्हेज कोल्हापुरी आहे ना अगदी हॉटेल स्टाईल आहे. तर त्यासाठी इथे मी या भाज्या घेतल्या. त्या भाज्यांमध्ये या एक वाटी कांद्याच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कांदा कट करायचा आहे चौकोनी आणि त्याच्या पाकळ्या आहेत त्या सुट्ट्या सुट्ट्या करून घ्यायच्यात. दीडशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. एक वाटी फ्लॉवरची अशी फुलं तोडून घेतलेली आहेत. ग्रीन पीस घेतलाय एक वाटी. आता जर तुम्ही साधा वाटाणा, आपला जो फ्रेश वाटाणा असतो तो जर घेतला तर तो थोडासा बॉईल करून घ्या किंवा भाज्यांसोबत तळून घ्या. एक मोठ्या साईजचं कॅप्सिकम अशा चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घेतलं. एक मोठ्या साईजचं गाजर ते पण असं छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतले आणि बीन्स सुद्धा एक वाटी घेतले, ते सुद्धा लांब लांब कट करून घेतले. ग्रेव्हीसाठी आता इथे टोमॅटो आणि कांदे घेतलेले आहेत. आपण चार ते पाच मोठ्या साईजचे कांदे घेतलेत आणि दोन मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेत. टोमॅटोची प्युरी आपल्याला वेगळी करायची आणि कांदा खोबऱ्याची आपल्याला प्युरी वेगळी करायची. अशी ही दोन प्रकारची वाटण आपण इथे करून घेणार आहोत. कांद्या खोबऱ्याच्या प्युरीमध्ये आपल्याला घालायचं हे चार ते पाच मिरच्या, या सुक्या लाल मिरच्या आहेत, पाच ते सहा काळी मिरी, पाच ते सहा लवंग, एक चक्रफूल, एक मोठी विलायची, तीन हिरवी विलायची, एक दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र, दोन चमचे धने आणि एक चमचा जिरे. आता हे पण सगळे भाजून घ्यायचं. त्याचसोबत आपल्याला भाजायचंय खोबरं. खोबरं हे पन्नास ग्रॅम मी घेतलेलं आहे. इथे मी पाच ते सहा काजू आणि पाच ते सहा बदाम घेतलेले आहेत. हे भिजवून घेतलेत मी पंधरा वीस मिनिटं. फक्त काजू वापरायचे असेल तर फक्त काजू सुद्धा वापरू शकता. फोडणीसाठी इथे मी एक छोटा कांदा बारीक कट करून घेतलाय. आलं लसूणची पेस्ट घेतली, मिरची पावडर घेतली, हळद घेतली, किचन किंग मसाला आणि गरम मसाला घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेतले आणि एक चमचा कसुरी मेथी घेतली आहे. पॅनमध्ये मी तेल घेतलंय. तेलामध्ये सगळ्यात आधी आपण हा कांदा व्यवस्थित ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचा आहे. कांदा पटकन तळला जावा म्हणून आपण यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहोत. कांदा छान सोनेरी रंगावरती तळून घेतलेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. तळलेल्या कांद्याच्याच तेलामध्ये आपण आता सगळ्या भाज्या तळून घेऊया. इथे मी हा फ्लॉवर घातलेला आहे. आता हा फ्लॉवर एक मिनिट भरासाठी छान असा तळून घेऊया. सगळ्या भाज्या आहेत ना आपण स्वच्छ धुवायच्या आहेत आणि मग कट करायच्या आहेत. फ्लॉवर छान तळून झालाय, आता तो काढून घेऊया. फ्लॉवरला थोडासा वेळ लागतो फ्राय व्हायला, त्यामुळे आपण तो वेगळा तळून घेतलाय. पण आता बाकीच्या ज्या भाज्या आहेत ना तर त्या सगळ्या आपण एकदाच या पॅनमध्ये थोड्याशा अशा परतून घेणार आहोत. यामध्ये मटार सुद्धा आत्ताच घातलेला आहे आपण. त्या सगळ्या भाज्या छान अशा तेलावरती परतून घेऊया. जेव्हा पण आपण भाज्या तेलावरती अशा परतून घेत असतो ना तेव्हा गॅसची फ्लेम नेहमी मोठीच ठेवायची आहे. हे बघा, मिनिटभरानंतर भाज्या सुद्धा छान परतल्या गेल्यात. त्या सगळ्या भाज्या काढून घेऊया आपण बाउलमध्ये.
आता या भाज्या तळलेल्या तेलामध्ये ना आपण खोबरं भाजून घ्यायचंय. खोबरं भाजायला फार जास्त तेल लागत नाही, त्यामुळे आपण काय केलंय, सगळ्या भाज्या आणि कांदा आपण आधी तळून घेतला आणि मग जेव्हा तेल कमी होतं ना त्यावेळी आपण यामध्ये हे गरम मसाले आणि खोबरं भाजून घेणार आहोत. गरम मसाले सुद्धा अगदी मिनिटभर असं चटका लागूपर्यंत फक्त गरम करून घ्यायचे. आता हे सगळं भाजून घेतलेलं आपण छान असं थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. आता हे मसाले सगळे थंड करून घेतलेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू बदाम आणि सगळे गरम मसाले आणि आपण तळून घेतलेला सगळा कांदा, खोबरं हे सगळं घालायचंय आणि कमीत कमी पाण्यामध्ये ही छान अशी याची बारीक पेस्ट करून घ्यायची. छान बारीक वाटलं गेलंय. हे बारीक वाटणं फार महत्वाचं आहे, कारण याचमुळे आपल्या ग्रेव्हीला एक छान टेक्स्चर येतो. आता टोमॅटोची प्युरी सुद्धा आपण लगेचच करून घेऊया. हे पहा, टोमॅटोची प्युरी सुद्धा रेडी आहे. आता भाजी करायला घेऊया. त्यासाठी इथे मी त्याच पॅनमध्ये चार चमचे तेल घेतले. त्यामध्ये कांदा घेतला आपण जो बारीक कट करून घेतला होता एक कांदा, तो कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये घालायची आलं लसूणची पेस्ट. आता ही आलं लसूणची पेस्ट तुम्ही बघू शकता थोडीशी जाडसर आहे, कारण ही आलं लसूणची पेस्ट मी थोडीशी कुटून घेतलेली आहे. चार ते पाच हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेले आहेत इथे. आता यामध्ये घालूया कांद्या खोबऱ्याचे वाटण. हे वाटण छान तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचे. हे पहा, छान तेल सुटले. आता घालूया टोमॅटोची प्युरी. टोमॅटोची प्युरी सुद्धा मस्त तेल सुटेपर्यंत परत परतून घ्यायची. लगेच जर आपण टोमॅटोची प्युरी घातली असती ना तर ते कांदा खोबऱ्याचं वाटण व्यवस्थित परतलं नसतं गेलं. आपण करून घेतलेली दोन्ही वाटणं छान परतली गेलीत. आता यामध्ये पावडर मसाले ऍड करूया. सगळे पावडर मसाले मी आता ऍड केलेत. हे सुद्धा छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता पुन्हा आपल्याला तेल सुटेपर्यंत हे सगळे मसाले आणि ही प्युरी परतून घ्यायची. हे पहा, मस्त असं या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घातलंय मी शंभर ग्रॅम दही. गॅस बंद करायचा आहे आणि हे दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. दही व्यवस्थित मिक्स झालंय. गॅस पुन्हा चालू केलाय. हे पहा, दह्यामुळे सुद्धा ना आणखी याला तेल सुटायला मदत होती, त्यामुळेच आपण स्टार्टिंगला तेल कमी घ्यायचं. आता या स्टेजला आपण घालायच्यात यामध्ये सगळ्या भाज्या पनीर सोडून, कारण या भाज्या शिजायला थोडासा वेळ जाणार आहे आपला. एक सात ते आठ मिनिटं तरी आपल्याला या भाज्या ऍटलीस्ट शिजवून घ्यायला पाहिजे. हाफ कुक तर ते आपण जेव्हा तळतो तेव्हाच झालेले असतात. आता यात चवीनुसार मीठ सुद्धा घालूया. आणि पनीर जर आपण आत्ताच घातलं ना या भाज्यांसोबत तर मग ते पनीर आहे ना असं थोडं जास्त शिजलं जातं आणि मग ते रबरासारखं होतं. आता यामध्ये घालायचंय पाऊण ग्लास पाणी. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाऊण ग्लास पाणी घेतले, ते भांडं विसळून यामध्ये मी ऍड केलेलं आहे पाणी.
हे सगळं छान असं मिक्स करूया आणि झाकण देऊन पाच ते सात मिनिटांसाठी भाजी छान शिजवून घेऊया. ही भाजी आहे ना थोडीशी घट्टसरच असते, पातळ नसते, त्यामुळे यामध्ये पाण्याचा वापर आपण कमी करायचा आहे. बरोबर सात मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून घेतोय. हे पहा, भाजी अशी छान शिजलेली आहे. आता यामध्ये घालूया आपण कसुरी मेथी आणि पनीरचे पीसेस. पनीर आपण इथे तळून नाही घेतलं, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तळून घेऊ शकता. आता हे सगळं मिक्स करायचंय आणि आणखी तीन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे एकूण दहा मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. वा, मस्त अशी तर्री आली या भाजीला आणि आपली व्हेज कोल्हापुरी तयार आहे. आता फेस्टिवल सीझन चालू होतोय, कुठल्याही फेस्टिवलला तुम्ही ही भाजी करू शकता. यामध्ये सगळ्या भाज्या आहेत, त्यामुळे मुलांसाठी सुद्धा ही भाजी खूप छान आहे. तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडेल आणि तुमच्या घरातल्यांना सुद्धा आवडेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.